राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांना नुकताच मधमाशांच्या हल्ल्याचा अनुभव घ्यावा लागला. रत्नागिरीतल्या sangmeshwar इथं ajit pawar सरदेसाई वाड्याची पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी अचानक मधमाशांनी हल्ला केल्याची घटना घडली. मधमाशांच्या या हल्ल्यात ajit pawar थोडक्यात बचावले, पण त्यांच्यासोबत असलेले इतर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना मात्र मधमाशांनी चावा घेतल्यानं ते जखमी झालेत. नेमकं काय घडलं पाहूया या व्हिडिओतून. उपमुख्यमंत्री ajit pawar हे काल रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळी ajit pawar यांनी ठिकठिकाणी भेट दिली. कर्णेश्वर मंदिरात दर्शन घेतलं, संबंधितांना सूचनाही दिल्या. यावेळी ajit pawar यांनी sangmeshwar तालुक्यातल्या कसबा इथं स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. तसंच सरदेसाई वाड्याची पाहणी केली. हा तोच sardesai wada आहे जिथं छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं कैद केलं होतं. छावा चित्रपटात हा प्रसंग पाहिल्यानंतर अनेकांनी सरदेसाई वाड्यात भेट दिली, पण वाड्याची पडझड झाल्याचं दिसून आलं. यावर अजित पवारांच्या पक्षाचे अमोल मिटकरी यांनी सरदेसाई वाड्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला. याला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी याच सरदेसाई वाड्यात छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक बनवण्याची घोषणा केली. त्यासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar हे सरदेसाई वाड्याची पाहणी करण्यासाठी इथं आले होते. त्याचवेळी त्यांच्या ताफ्यावर मधमाशांनी हल्ला केल्याची घटना घडली. मधमाशांनी हल्ला केला तेव्हा ajit pawar यांच्या ताफ्यात अचानक गोंधळ उडाला. मधमाशांचा चावा होऊ नये म्हणून मिळेल त्या कपड्यानं अंग झाकण्याचा अनेकांनी प्रयत्न केला. उपमुख्यमंत्री ajit pawar यांना पोलिसांनी छत्री धरून गाडीपर्यंत पोहोचवलं. त्यामुळे ajit pawar सुरक्षित असल्याचं दिसून आलं. पण या मधमाशांच्या हल्ल्यात काही अधिकारी आणि कर्मचारी मात्र जखमी झाल्याची माहिती मिळतेय. पण पोलीस आणि अधिकाऱ्यांच्या समयसूचकतेमुळे ajit pawar या मधमाशांच्या हल्ल्यातून सुखरूप थोडक्यात बचावले. या घटनेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.